आता वळूया दिवसभरातल्या काही महत्त्वाच्या घडामोडींकडे. सुरुवातीला बातमी आहे विदर्भ संदर्भातली आणि ही बातमी आहे राष्ट्रवादीच्या यू टर्नची. कालपर्यंत छोट्या राज्यांची भूमिका मांडणाऱ्या राष्ट्रवादीने आता अचानकपणे अखंड महाराष्ट्रासाठी उभं राहण्याचा पवित्रा घेतलाय. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी अखंड महाराष्ट्राच्या पाठीशी उभं राहण्याचा आदेश नेते आणि कार्यकर्त्यांना दिलाय. थोड्याच वेळापूर्वी पवारांच्या निवासस्थानी वरिष्ठ नेत्यांची बैठक झाली आहे. त्यानंतर पवारांनी अखंड महाराष्ट्र ही काळाची गरज आहे असं म्हटलंय. तर काँग्रेसमध्ये मात्र अखंड महाराष्ट्रावरूनच दोन गट पडलेत. अखंड महाराष्ट्राचा ठराव मांडण्याच्या तयारीत असलेले राणे, विखे आणि कंपनीची तक्रार आपण हायकमांडकडे करणार असल्याचं माजी खासदार विलास मुत्तेमवार यांनी म्हटलंय. त्यामुळे महाराष्ट्राचं राजकीय वर्तुळ आता या मुद्द्यावरून दोन गटात विभागल्याचं समोर येत आहे. पावसाळी अधिवेशनात देखील हा मुद्दा चांगलाच गाजताना बघायला मिळतोय आणि त्याचवेळी राष्ट्रवादीची एक महत्त्वाची बैठक झाली, ज्याला शरद पवार यांनी संबोधित केलं आणि महाराष्ट्राच्या अखंड महाराष्ट्राच्या पाठीशी उभं राहा असं त्यांनी सांगितलेलं आहे.